निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना दिले आहे. यावर अजित पवार समर्थक जल्लोष करत आहेत. दुसरीकडे शरद पवार गटात धाकधूक वाढली आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हातातून गेल्यानंतर आता लवकरच पक्ष कार्यालयही शरद पवारांच्या गटाच्या ताब्यातून अजित पवार गट घेणार असल्याचे समोर येत आहे. अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, राष्ट्रवादी पक्ष कार्यालय ताब्यात घेण्याबाबत अजून आदेश नाहीत. वरिष्ठ पातळीवरून आदेश आले की लगेच पक्ष कार्यालयही ताब्यात घेऊ. सध्या पक्ष चिन्ह आम्हाला मिळाले, त्यामुळे पक्ष कार्यालय आमच्या बाजूने येईल. दरम्यान अजित पवार यांच्यासाठी आनंदाचे क्षण असताना माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांनी त्यात मिठाचा खडा टाकला आहे. बारामती लोकसभेच्या जागेवरून जागेवरून पाटलांनी सूचक वक्तव्य करत अजित पवारांना डिवचले आहे. बारामतीच्या लोकसभेवर बोलताना पाटील म्हणाले की, बारामती लोकसभेत महायुतीचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर उतरेल हे महायुती अद्याप ठरलेले नाही. तसेच इंदापूर विधानसभेची कुणी चिंता करू नये, असे विधान हर्षवर्धन पाटलांनी केले आहे. बारामती महासंघात मतदारसंघातून हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता पाटील ठाकरे निवडणूक लढवण्यास सज्ज आहेत, अशी त्यांनी तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी हर्षवर्धन पाटलांचा अजित पवार गटाचे आमदार दत्ता भरणे यांनी पराभव केला होता. भरणे हे अजित पवारांचे विश्वासू मानले जातात. त्यामुळे इंदापूरच्या इंदापूरच्या विधानसभेच्या जागेवरून भाजप आणि अजित पवार गटामध्ये वाद निर्माण होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.